श्रवणऱ्हास वाढला म्हणून श्रवणयंत्र बदलण्याची गरज नाही. श्रवणऱ्हासाप्रमाणे श्रवणयंत्र पुन्हा एकदा रिप्रोग्राम करता येतं किंवा श्रवणयंत्राची क्षमता वाढवता येते, कारण श्रवणदोष हा हळूहळू वाढत असतो, तो वयामानाने असेल किंवा इतर कोणत्या कारणाने. त्यामुळे तज्ज्ञ व्यक्ती जेव्हा एखादं श्रवणयंत्र तुम्हाला देतात त्यावेळेला त्यांनी हे गृहीत धरलेलं असतं की श्रवणदोष वाढला तर, आणि त्या दृष्टीने श्रवणयंत्र आपल्याला पुन्हा रिप्रोग्राम करता आलं पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा विचार आहे. त्यामुळे तुमच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट, दरवर्षी कानाची चाचणी करा आणि श्रवणयंत्र त्याप्रमाणे प्रोग्राम करून घ्या. काही वेळा श्रवणदोष प्रमाणाबाहेर वाढतो आणि अशा वेळेला श्रवणयंत्र बदलायला लागतं, पण अशी घटना प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत येतेच असं नाही आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणतंही श्रवणयंत्र तुमच्या र श्रवणऱ्हासाप्रमाणे ॲडजस्ट करता येतं आणि पाच वर्ष सातत्याने तुम्हाला तशाच प्रकारचा ऐकण्याचा आनंद मिळू शकतो.